पाचच जण आहे ना? बॅग टाक
पाच पांडव, पाच पांडव. हाय करा रे.
हा, हॅलो, हाय.
नमस्कार, तर मी आदित्य आणि परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे कर्णेश्वर मंदिरामध्ये कसब्यामध्ये. तर आम्ही आमच्या वाडीतून आता दुपारच्या 3 वाजता निघालो आहे भर उन्हातून, जाईपर्यंत 4 वाजतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण डिंगणी रोडला पोचलो आहे आणि हा डिंगणी रोड पुढे मुंबई गोवा हायवेला जाऊन मिळतो. या रस्त्याला गाड्यांची रहदारी वाढलेली दिसेल तुम्हाला आणि याचं कारण म्हणजे इथेच CNG पंपसुद्धा आहे आणि इथून या रोडने फुणगुसमधून आपल्याला गणपतीपुळ्याला जाता येतं.
गॅसची पाईपलाईन टाकतात वाटतं.
होय,
बघितलं महानगर गॅसची
डायरेक्ट काय?
डायरेक्ट याला
ऑनलाईन पूर्ण चिपळूण खेडपर्यंत जाईल,
धामणीला धामणीला नेतो.
आहे काय?
धामणीपर्यंत आहे का?
हो,
पुढं पण करणार ते असते.
पुढे नंतर घेणार, हळूहळू पुढे नेणार कंटिन्यू.
ते नंतर कर.
इथे जॉईन करणार हे आहेत ना, आधी टाकले इथे जॉईन करणार, इथे जॉईन झाले की मग पुढे नेणार.
हा हा हा, तिथनं डायरेक्ट ऑनलाईन, डायरेक्ट ह्याच्यात गॅस 24 तास चालू.
पप्पाशी बोलतोय की आयटमशी बोलतोय एवढ्या हळू आवाजात? <laughs> फायनली आपण आता मुंबई गोवा हायवेला पोचलेला आहे आणि पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला लेफ्ट मारायचा आहे आणि हा जो लेफ्ट आहे तो आतमध्ये बरीचशी गावं आहेत, पण आपण आता कर्णेश्वर मंदिरापर्यंत जाणार आहोत. तर पहिल्यांदा आपण लेफ्ट मारूया आणि आपण कसबा गावामध्ये जाऊया.
हा,
MH 14 म्हणजे कुठला रे त्याच्यात?
पिंपरी
पिंपरी.
पिंपरी चिंचवड मेट्रो.
संभाजी महाराज Chava चित्रपटापासून वाढलंय.
इकडं हे वाजल्या. आमच्या इथले तर रोज पाठी लागलेत, गावाला घेऊन चल, आम्हाला बघायचं नाही काय.
गणपतीत ना आणायचं त्यांना, पावसात ना आणायचं.
मध्ये येईल ना घेऊन, मागच्या एक महिन्यात येऊन गेले घेऊन.
कसबा इंग्लिश स्कूल. रस्ता लय निमुळत आहे, एकच गाडी जाईल, एसटी आली की थांबायला.
ह्या रोडला ना
हा
ह्याच्या इथं आम्ही गेलो ना आपला
म्हणजे तांबेडी. हे कुठून जायचं रे?
इथनं इथनं जात.
कुठं लेफ्ट ना,
हा, तुला पहिला वाडा बघताय की वाडा इथं थोडा आतमध्ये इथं तिथं आतमध्ये
वाडा कुठं आहे? कुठं?
हे स्मारक आहे ना,
हे स्मारक आहे.
स्मारक तर येताना काढले. गाडी जाते ना आतमध्ये वाड्यावर. आमच्या इकडे अजून हाऊसफुल, अजून आम्हाला तिकीट भेटलं नाही छावाचं.
काय बोलतो?
आता आम्ही रायगडावर बघणार आहे, तिथं लावणार आहेत गडावरती स्क्रीन लावणार आहे.
स्क्रीन
काहीतरी चालू आलं असेल आज, हे चालू होतं ना मस्त, कालपासून चालू आहे रायगडावर रोज संध्याकाळी स्क्रीन.
तुमच्या तिकडे भरपूर क्रेज असेल ना महाराजांचा?
हो मेनच ना एरिया.
इथं आतमध्ये इथं.
इथे
हे का आलेले आहेत वाटतं लोक बघायला.
हो. गाडी जाते का आज कधी?
इथं इथं लावायचं पुढं.
हे काय गाडी लावलं नाही, MH 12 वाले 42 इथं बाजूला लावूया. मेन प्रॉपर पुण्यात.
हाय गाईज, तर आता आपण संभाजी महाराजांना जिथे पकडलं त्या वाड्याच्या जवळ आलेलं आहे, तर बघूया.
हा फोन करा, थांब फोन करतो. कुठं रे बाबा दे ना.
इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींचे सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील, इथून 5 मिनिटं लागली खाली. ते संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं आणि तिथे छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे जिथे संभाजी महाराजांना पकडलेलं होतं त्या वाड्यामध्ये, आणि इथे सरदेसाईंचा वाडा आहे हा बघा.
या आता आपला फोटो काढूया.
ते आपण पण फोटो काढूया.
हा, आपण
तर हा बघा, हा वाडा आहे इथे, संपूर्ण कोसळलेला वाडा आहे, काहीच राहिलं नाही. इकडे आजूबाजूला तुम्ही घरं बघाल. आणि हे कसबा गाव आहे, आमच्या इथून 9 किलोमीटर आहे. आणि हे बघा, हे आमच्या वाडीतली पोरं आलेत सोबत, सोनू गोरिवले, ओमकार मुंडेकर, विराज मुंडेकर, तेजस गोरिवले. तर मित्रांनो, आपण नंतर कर्णेश्वर मंदिरात सुद्धा जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे पाठी काय नदी आहे काय सोनू? आपले ग्रामपंचायत सदस्य आग लावलेली दिसेल तो बघा, भाजावर चालले. नाही, हा इकडे रोड आहे की काय रे? नाही, ते इथून पकडून त्यांना तिकडे नेलं ना तुळापूरला.
हा कुठला सरदेस? हां, तिथे गेलो तुलापूरला.
आणि नंतर तिकडे
तुलापूर पण जाऊन आलो मी आता परवा येताना तुलापूर मार्गे आलो मी.
आहे काय?
विठ्ठल तिथे.
कुठं आहे ते? पुण्यात येतं की?
हां, आळंदीच्या पुढे.
वा सोनू,
कुठला सरदेसाई वाडा ना?
हे काय आहे?
मला काय दिसलं
हा
थांब आहे. नाही रे.
तोप नाही रे बाबा, काहीतरी होतं इथे.
थांब आहे. हे पहिले वाढवते इथे.
हे जुन्यातले भरपूर आहेत रे, पुरात्व काळातले आहेत.
चला आतमध्ये मस्त आहे तिकडे.
कुठं मंदिर आहे? नाही रे, इकडं कुठले मंदिर आहे? चला बघूया.
आणि चला तुझं आपल्याला काही टाइम नाही आपल्याकडे, पाय तेवढा संध्याकाळी गेलं तरी बरं आहे.
लय आतमध्ये आहे ना.
इकडं कुठलं मंदिर आहे रे बाबा? काय पण काय बी बोलते, काय बी सांगते. अरे हा
काय नाही, मंदिर काय ठीक आहे.
हा रे, आम्ही संगमेश्वरात राहून सुद्धा इकडं कधी आलेलो नाही. तर मित्रांनो, सरदेसाईंच्या वाड्याच्या खाली तुम्ही बघितलात तर
इकडे एक दुकान टाका बरोबर.
मंदिर आहे इथे पुरातन. आम्ही संगमेश्वरला राहत असून सुद्धा आम्ही बघितलेली नाही कधी. बघूया आता इथे. ओके सोनू, तुला कसं माहिती?
ग्रामपंचायत सदस्य.
हे इथं काढ फोटो, इथं काढ.
सर्वे करायला लागतो.
सर्वे केलायस काय? <laughs> तलाठी होतास की ग्रामपंचायत सदस्य?
ग्रामपंचायत सदस्य.
आम्हाला फक्त कर्णेश्वर मंदिरच माहिती होतं, इकडं कधी आलेलंच नाही बाबा.
आम्ही गावाला उद्या हो. झोपलाय काय?
तर मित्रांनो, इथे 3 मंदिर आहेत. तुम्ही बघितलात तर इथे एक मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे आणि इथे एक मंदिर आहे. 5 पांडवांनी बांधलेली इकडे पण मंदिर आहेत, पण कोणाला माहित नाही वाटतं. <laughs> बापरे, ए भाई, इथे पिंडी आहे रे, पिंडी आहे, शंकराचंच असणार. अरे आम्ही इथं आलेलोच नाही कधी, माहितीये काय? आम्ही फक्त कर्णेश्वरलाच जातो. पांडवकालीन.
हा, संगमेश्वर आपल्या गावाच्या जवळ 3 किलोमीटर आहे फक्त. तुला वाडा पण दाखवतो मी, स्टेटसला टाकलाय बघ वाडा. हे बघ कसं. हा, हे बघ पुन्हा.
मित्रांनो, इथे टोटल 3 मंदिर आहेत. इथे हे काय आणि इथे एक आहे, ते एक आहे आणि कर्णेश्वराचं मंदिर ते चौथं आहे. तर तुम्ही बघितलात तर पांडव काळातील मंदिरं आपल्या गावाला भरपूर आहेत. सप्तेश्वर, कर्णेश्वर, त्याच्यानंतर मार्लेश्वर, अशी श्वरश्वर लागून म्हणजे भगवान शंकरांची मंदिरं कोकणामध्ये बरीच तुम्हाला दिसतील. तर आपण नेक्स्ट कर्णेश्वर मंदिरात जाऊया.
बरेच जण ऐकलंय, फर्स्ट टाइम योगा योगा आला. चला आता स्टेटसला टाकले का सर्वजण बोलणार, जेवढे आहेत ना बघणार, आम्हाला घेऊन चल. तुम्ही पण म्हणलो.
ते आतमध्ये.
हा, जवळच आहे मग.
तर फायनली आपण कर्णेश्वर मंदिरात पोहोचलेलो आहे. बरेच दिवस आलेलो नव्हतं, बरेच वेळ आलेला आहे इथून. आणि इथे बघा, हे चौघंजण, मी आणि एक पाचवा पांडव. परवाची यात्रा होऊन गेली इथे कर्णेश्वर मंदिराची. महाशिवरात्रीला यात्रा असते इथे. आपल्याला काही यायला जमलं नाही.
तर पाहुणे आले.
मित्रांनो, तुम्ही बघितलात तर हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडवांनी एका रात्रीत बांधली अशी आख्यायिका आहे. तेव्हाची रात्र जेव्हा दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुवावर जशी रात्र असते, 6 महिने रात्र 6 महिने दिवस, त्याचप्रमाणे तेव्हाची रात्र मोठी होती त्या काळातली. तर तुम्ही बघितलात तर संपूर्ण कोरीव काम बघाल संपूर्ण दगडामध्ये. हा जो दगड आहे बहुतेक बेसॉल्ट असावा. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा कोणता खडक असेल, पण काळा खडक आपण म्हणूया एकंदरीत. इथे बघा गणपतीची मूर्ती आहे, कोरीव काम, आणि इकडे देवसुद्धा आहेत सगळीकडे. <laughs> एंट्री कुठून आहे पण?
पुढून.
तो राहायला कुठं रायगडवाला? <laughs> प्रशासकीय पुजारी आहेत. सन्माननीय जिल्हाधिकारी आणि तहसीलदार कार्यालय संगमेश्वर देवरुख. पुजारी कब्जेदार गजानन विठ्ठल सिंग गुरव, प्रशासकीय पुजारी कब्जेदार. मोबाईल नंबर पण दिलेला आहे इथे.
जरा पुढे या, पुढे या. या आडवी मूर्ती आहे ना, आडवी मूर्ती बघा, त्याच्यावरती 10 अवतार आहेत बघा. पहिला मत्स्य मासा, आडव्या मूर्तीच्या वर बघा, पहिला मत्स्य मासा कूर्म कासव, सिलिंगला वर पहिला मत्स्य मासा कूर्म कासव वराह नरसिंह वामन परशुराम राम कृष्ण बौद्ध कलंकी, गौतम बुद्धानंतर कलंकी चालू झाला, सुनामी लाटा भूकंप करोना चालू झाला. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींचे सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील, इथून 5 मिनिटं लागली खाली 3 नद्यांचा संगम आहे बघा. नंतर बघा हा इथं हे बघा, इथून शिर्के इथून खाली जायचं पुलाच्या डाव्या साईडला अलकनंदा वरुण शास्त्री आणि 3 नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर. रेल्वे स्टेशनला स्टँडला तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. नंतर बघा 10 फूट खोल आहे, खाली उतरू नका. छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना तिथे सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं आणि तिथे छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वडबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ तळ कोकण गमिनी कावा कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर आहे.
आता आपण मंदिराजवळ जाऊया. अजून एक मंदिर आहे. टोटल आपण 4 मंदिरं बघितली, तिकडे 3, सरदेसाईंच्या वाड्याकडे 3 आणि हे एक मोठं कर्णेश्वराचं मंदिर. आणि जिथे जिथे मंदिरात गेलो तिथे तिथे आपल्याला शिवलिंग दिसलं. राईट, पुढे जाऊया.
हा.
तर अजून तुला भारी वाटेल.
ब्रिज खतरनाक आहे. त्याच ब्रिजवर ना जायच्या आप जाईल आपली गाडी ना.
हा. जाईल मग.
कट टू कट वाटतंय. हे मंदिर ना?
हे बघ, हे एक मंदिर आहे. हा, छोट्याशा ब्रिजवरून जातोय आपण. गंगाधराय.
आणि वरुणा.
कुठली वरतून येते ती?
ही वरुण येते ती वरुणा, ही अलकनंदा.
हा,
इथे संगम आहे.
ही नदी कुठून येते?
ही सप्तेश्वरकडून येते आणि ही वरून शृंगारपूर वगैरे त्या भागातून येते, सह्याद्रीतून.
सप्तेश्वरकडून. आणि ही? अच्छा, सह्याद्रीतून येते
आणि पुढे मग ती शास्त्री नदी येते.
पुढे. तर मित्रांनो, इकडून या बाजून वरुणा नदी येते आणि या बाजून शृंगारपूरकडून एक नदी येते आणि इथे संगम होतं, त्याच्यामुळं ह्याला संगमेश्वर असं या मंदिराला नाव दिलेलं आहे. तर तुम्ही बघाल इथे संगम झालेला आहे आणि इथे पाणी खोल आहे, फुल खोल आहे ना पाणी तर.
तो वरचा काढा मग, तो वरचा काढा.
हे पाया पडायला येता हो की नाही? इथं फोटो काढूया, मस्त आहे. जय महाकाल. आणि इथं वातावरण पण शांत आहे. इकडे वरती तुम्ही बघितलात तर उद्या आपण इकडे जायचं आहे खेळायला,
त्या डोंगराला.
त्या डोंगराला खेळायला जायचं आहे उद्या. कुठं रे? कलबसतात ना,
अंतरवली.
अंतरवलीत जायचं आहे. मग उद्या आपण वेगळी व्हिडिओ काढू अंतरवलीची. आणि आपण आज कसब्यापर्यंत आलेलो आहे.
माता हे भारी तुमच्या जरा हे आहेत ना नंबर नंबर.
चप्पल घालून वरती.
नाही येडाच काय हे, इथं देव आहे, इथं देव आहे, येड्यानं तिकडे काढा चप्पल.
चला, आज आईस्क्रीम खाऊया.
तर फायनली आपण छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे तिथे पोचलेलो आहोत. हा जो एरिया आहे इथे जेव्हा शिमगा असतो तेव्हा इथे शिंपणं करतात मोठ्या उत्सवात.
आता स्मारकाजवळ आलो.
आणि आता आपण वरती स्मारकावर जाऊया.
स्मारक
तू करतोस ना?
हा संपूर्ण कसबा एरिया आहे आणि तुम्ही इथे बघितलात तर संभाजी महाराजांचं स्मारक बांधलेलं आहे. पूर्वी इथे पुतळा नव्हता, पूर्वी एक छोटा पुतळा होता ना रे इथं, तर 5-6 वर्षापूर्वी बहुतेक बांधलेला होता. फोटो होता, फोटो याचा म्हणून उभा.
इथे नाही भाजत, ते आधी बाहेर भाजतात.
हा, एक नंबर. मूर्ती पण छान एकदम. हे असं केलेलं आहे दगडाचं. ते वरनं.
ते इथं कधी आले असतील तर ना. बाजूलाच आहे. हे बघ, इथून आले बघ, आपण इथं गेलेलो होतो त्याच्या दादा.
हा हा, काय जवळ इथनंच गेलो. सुरुवात इथून गेलो.
आणि इथून ऑपोजिटला गेलात तर इथे आईस्क्रीमचं दुकान आहे आणि समोरच तिकडे सरदेसाईंचा वाडा आहे.
हा काय ते ऑर्डर.
हे काय आहे? नाईस. ओके.